नमस्कार, माझं नाव प्राजक्ता जैन. मी नाट्यदर्शन संस्थेतून छत्रपती आ- संभाजीनगर येथून आम्ही विधूर हे नाटक सादर केलंय. अ, या नाटकाचे लेखक आणि दिग्दर्शक गोपाल वाघमारे, त्यांनी आम्हाला सगळं काही सांगितलं. सगळ्यात ज्यावेळेस सुरुवातीला आम्ही या नाटकाला सुरुवात केली, त्यावेळेस दादांनी आम्हाला डायरेक्ट स्क्रिप्ट हातात दिल्या नाही. आम्हाला त्यांनी सगळ्यात पहिले कथानक सांगितलं आणि तिथल्या गावात घडणाऱ्या गोष्टी सांगितल्या. अर्थात आमच्या विधूर नाटकातलं कथानक असं आहे की बाई एखाद्या गावातली, जिचा नवरा आत्महत्या करून मेलाय आणि तो अशामुळे मेलाय, त्याच्यावरती कर्ज खूप झालं होतं शेतीमुळं आणि मग नंतर त्याला गव्हर्नमेंट सुद्धा साथ देत नव्हती. त्या आम्ही विधूर नाटकात असं दाखवलेलं आहे की माणूस आत्महत्या तर करून जातो, मात्र नंतर त्याच्या फॅमिलीला काय भोगावं लागतं, त्यांना काय काय गोष्टीतून जावं लागतं, हे तो माणूस जरी आत्महत्या करून सगळं मागं सोडून जातो, पण त्यांना ते सगळं सावरत बसावं लागतं. असं आम्ही थोडक्यात विधूर नाटकातून दाखवलंय. अर्थातच तुमच्यापर्यंत पोहोचलं असेल तर आम्हाला नक्कीच छान वाटेल.